ठरलं तर मग या मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. सायली ही तिच्या रूममध्ये एक फुलांचा गुच्छ ठेवला असतो आणि ती पाहते, त्या अर्जुनने त्यात लिहिलेला असतो, माझ्या आयुष्यातल्या खास माणसासाठी ही खास फुलं. त्यावर सायली हॉलमध्ये येते आणि ती सगळेजण तिथे बसलेले असतात. तेव्हा ती विचारते, आता ही फुलं कोणासाठी? त्यावर प्रताप म्हणतो की ही फुलं आम्हा सगळ्यांकडून तुझ्यासाठी. त्यावर सायली विचार करते, हं, आज काही खास आहे का? त्यावर सगळेजण बोलतात, हां, आज सायली डे आहे म्हणून. पुढे महिपत हा दारू पिताना दाखवला आहे आणि त्याच्याकडे एक गुंड येतो आणि तो विचारतो की तुम्ही मला सुभेदारांच्या घरातील सर्वांची माहिती काढायला सांगितली होती, तर याच्यापैकी कोणाला पहिले खेळवायचं आहे? त्यावर महिपत म्हणतो की अर्जुनच्या बहिणीला. आणि पुढे अस्मिता ही मम्मा म्हणून ओरडत दरवाजात येते आणि पुढे काय होणार हे पाहण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.